नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा तालुक्यातील विविध गावात पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते रस्त्यांचे भूमिपूजन व लोकार्पण. परंडा तालुक्यातील कंडारी, रोहकल, साकत पश्चिम, साकत बुद्रुक तसेच कुंभेफळ, पाच पिंपळा, अंदोरी, जाके पिंपरी, टाकळी, राजुरी, अंदोरा, खासापुरी नंबर दोन, खासापुरी नंबर एक, चव्हाणवाडी येथे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी रस्त्यासाठी व मंदिरांसाठी असे मिळून वीस लाखांचा निधी देण्यात आला. यावेळी नवीन रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. कुंभेफळ शाळेतील पाणी फिल्टर मंगळवारपर्यंत चालू न केल्यास ग्रामसेवकावर कारवाई करू अशी तंबी पालकमंत्री डॉक्टर सावंत यांनी दिली. पालकमंत्री डॉक्टर सावंत यांनी विविध गावांना भेट देऊन विविध कामांचे लोकार्पण केले तसेच भूमिपूजन केले. रयत समाजसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.